उत्पन्न पद्धत, इन्कम मेथड. आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी उत्पादन आणि उत्पन्न या दोन्ही पद्धतीचा विचार करतो आणि या पद्धतीनुसारच उत्पन्न पद्धत, उत्पन्न म्हणजे पैशातील मोजमाप आहे. पण मग फक्त पैसे मोजायचे का राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये पूर्णपणे? नाही. जर पैशातील मोजमाप करत असू तर आम्ही काय मोजायला पाहिजे? बँकांकडले पैसे, लोकांकडले पैसे, सरकारकडले पैसे, सगळ्यांकडले पैसे मोजा आहे. मग पैसे किती आहेत? मग आज सध्या समजा 100 लाख कोटी रुपये आहेत. मग आम्ही काय म्हणू, 100 लाख कोटीच्या ऐवजी अजून 50 लाख कोटी छापून टाका, राष्ट्रीय उत्पन्न वाढेल आहे. मग काय होईल? हे इन्कम नाही आहे, हे ग्रोथ नाही आहे, कारण ती फक्त पैशातील वाढ आहे. मग पैशातील वाढ ही चलनवाढ दर्शवते, भाववाढ दर्शवते. म्हणून फक्त पैशातील मोजमाप असं नसून देशात एका वर्षात भौगोलिक क्षेत्रामध्ये तयार झालेल्या सर्व अंतिम ज्या आहेत वस्तू सेवा यांचं बाजारभावानुसारची मोजमाप आहे. कशातली? पैशातील मोजमाप आहे. म्हणजेच एका वर्षात आपल्या देशामध्ये जेवढ्या अंतिम वस्तू सेवा तयार झाल्यात, ही अंतिम वस्तू आहे, हा टी शर्ट अंतिम वस्तू आहे ज्याची मोजमाप आहे. मी तुम्हाला आता शिकवतोय ते अंतिम आहे, ह्याचा पुन्हा रिपीट पार्ट नाही आहे. मग दोन अंतिम वस्तू सेवा देशाच्या भौगोलिक क्षेत्रात आपल्या एकूणच जॉग्राफिकल लँड टेरिटरीच्या आत हे जे काही आता घडलंय त्याचं बाजारभावानुसार म्हणजे आत्ताची आजची मार्केट प्राइस म्हणजे करंट प्राइस नुसार जे काही किंमत आहे ती पैशात मोजमाप करा, कारण वस्तू मोजता येत नाहीत, पैशातील मोजमाप करता येतात. आमच्या वडिलांकडे 5 क्विंटल गहू होते, सरकारला माहिती नाही आहे, कारण 5 क्विंटल कुठेच दिसत नाही आहेत. 5 क्विंटल गहू आडत व्यापाऱ्याकडे गेले, आडत व्यापाऱ्याकडून गुजरातला गेले, गुजरातवरून ते मॅन्युफॅक्चरिंग कंपनी कारखान्याद्वारे पीठच्या माध्यमातून ते पॅकेट बनवून आज मॉलमध्ये पडलेले आहेत. मग त्या बंद पॅकेटाला आम्ही गहू कसं मोजायचं? म्हणून आम्ही वस्तू उत्पादन फक्त असं मोजत नाही, तर वस्तू उत्पादनही अंतिम उपभोग आणि त्या अंतिम उपभोग वस्तूच्या मूल्यवर्धित प्रकाराला पैशात मोजतो. जे आपण मागील लेक्चरमध्ये पाहिलं होतं, मागील घटकामध्ये, की उत्पादन पद्धती कशी होती? उत्पादनामध्ये वस्तू होत्या आणि त्या वस्तू कशा होत्या? अंतिम होत्या. आणि त्या अंतिम वस्तूचे मूल्य कोणतं होतं? वर्धित मूल्य होतं, व्हॅल्यू ॲडेड घटक होता, वाढीव मूल्य होतं. ते वाढीव मूल्य आणि अंतिम वस्तू हे काय झालं होतं? त्या वस्तूची व्हॅल्यू झाली. आणि ती व्हॅल्यू कशात मोजायची? पैशात मोजायची. फरक इथे एवढाच आहे. मग पैसे कोणते मोजायचे? पैसे त्या वस्तूला उत्पादन तयार करण्यासाठी जे घटक वापरले, त्या वस्तूला तयार करण्यासाठी जे घटक वापरले त्या घटकाची किंमत म्हणजे मोबदला मोजला पाहिजे. मग कोणती वस्तू तयार करण्यासाठी आपल्याकडे काय लागतं? 4 घटक.
चार घटक आपल्याला लागतात, भूमी, श्रम, भांडवल आणि मालक व्यवस्थापक. ह्या चारही घटकाला आपण विशिष्ट किंमत मोजतो आणि हे जे चारही घटकाला किंमत मोजली ती किंमत म्हणजे अजून काही नसून त्या उत्पन्नाच्या घटकाची एकत्रित मोजमाप आहे. मग ही वस्तू तयार करण्यासाठी हे चारही घटक वापरले, ह्या चारही घटकाला जो मोबदला दिला ते म्हणजे घटक उत्पन्न आहे. ही वस्तू आणि या वस्तूला तयार करण्यासाठी वापरलेले घटक हे घटक उत्पन्न या व्याख्येप्रमाणे त्याच्याबद्दलचे घटक तिथं समाविष्ट होतील आहे. हा त्याचा मूलभूत हेतू किंवा विशेष अर्थ आहे. याप्रमाणे भूमी, श्रम, भांडवल आणि मालक यांच्याबद्दलच्या घटकाचा एकत्रित आढावा, एकत्रित विषय हा या ठिकाणच्या संकल्पनेचा मूलभूत पार्ट आहे आणि त्याच्या आधारेच त्याचे आपण मोजमाप करत असतो. म्हणजेच इन्कम ही पद्धत राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी सर्वात महत्वाची आहे. खरं तर सर्वाधिक फेवर, सर्वाधिक झुकाव उत्पन्न पद्धतीकडेच आहे, पण उत्पन्न पद्धती ही उत्पादन पद्धतीशिवाय शून्य आहे. म्हणून आपण उत्पादन पद्धतीचा आणि उत्पन्न पद्धतीचा एकत्रित विचार करतो राष्ट्रीय उत्पन्नासाठी आहे. म्हणजेच मी किती क्वालिटी अभ्यास केला आहे हे उत्पादन पद्धती आहे आणि क्वालिटी अभ्यासाला किती मार्क पडले त्याच्यावरून तुम्ही माझं इन्कम किती आहे ते मोजता आहेत. तुम्ही फक्त माझे मार्क मोजू नाही शकत, कारण फक्त मार्कातून माझी संख्यात्मक प्रगती दिसेल, पण माझ्या व्यक्तिमत्वात काय फरक पडलाय हे गुणात्मक प्रगती बघण्यासाठी माझ्याकडे उत्पादनही पाहायला पाहिजे. माझ्या बौद्धिक मानसिक क्षमतेत काय बदल झालाय हे उत्पादन पद्धतीचा पार्ट आहे. परिणाम म्हणून मला किती मार्क मिळाले त्याच्याद्वारे आम्हाला माझ्या इन्कमचा पार्ट समजतो. म्हणजे भले मी किती आरोग्यदायी आहे पण दिवसभर काहीच काम करत नसेल, काही पैसे कमवत नसेल, तर मी आरोग्यदायी असून उपयोगाचं नाही, कारण मी इन्कम किती कमवतो ते महत्वाचं आहे. म्हणजे भले आपण खूप शिकलोय, पण खूप शिकलोय ही उत्पादन पद्धत झाली, पण खूप शिकलेल्या लोकांना नोकरी लागते आणि पैसे मिळते तर ती उत्पन्न पद्धत आहे, ज्याचाही विचार या ठिकाणी करावा लागतो. म्हणून फक्त उत्पादन शून्य आहे, फक्त उत्पन्न बेसलेस आहे, कारण उत्पन्न पद्धतीला आधार आहे उत्पादनाचा, किती वस्तू तयार झाल्यात आणि जेवढ्या वस्तू तयार झाल्यात ते मोजता येत नाही, म्हणून त्या वस्तूची बाजार मूल्यानुसार किंमत मोजतो. म्हणजे आज मार्केट व्हॅल्यू किती आहे. मी आज ग्रॅज्युएट पर्यंत शिकलोय, एक वर्षापासून mpsc अभ्यास करतोय, हे उत्पादन पद्धती आहे. घरच्याच्या म्हणण्यानुसार इन्कम किती आलं सांग, फायनल रिझल्ट आला किती सांग, मार्क किती पडले ते सांग आहे. इन्कम ऑलवेज महत्वाचं आहे आणि इन्कम तेव्हा येतं जेव्हा प्रोडक्शन होईल. प्रोडक्शन होईल म्हणजेच आपण मेहनत करू, अभ्यास करू, शिकू, नॉलेज घेऊ, then मग आपण प्रगल्भ व्हायला लागतो. त्यामुळे दोन्ही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत.
परीक्षा ओरिएंटेड नसेल पण भरपूर अभ्यास चालू आहे, उत्पादन काही कामाचं नाही आहे. परीक्षा ओरिएंटेड फुल डेडिकेटेड आहे पण कामच करत नाही, अप्रोच आहे, आयडिया आहे, टेक्निक आहे, प्लॅनिंग आहे, पण अभ्यासच नाही, then तेही बेसलेस आहे. म्हणून राष्ट्रीय उत्पन्नासाठी उत्पादन व उत्पन्न दोन्ही पद्धतीचा विचार होतो आणि हे या पद्धतीने मोजमापाची प्रक्रिया लागू होते आहे. आपल्या देशाच्या उत्पन्न मोजमापाच्या पद्धती अंतर्गत या दृष्टिकोनातून विचार होतो. वस्तू सेवांचा हस्तांतरणीय देणे मात्र वगळतोच. हस्तांतरणीय म्हणजे काय? टॅक्स. माझं हस्तांतरण झालं टॅक्स, दंड वगळतोच. इतर लोकांना दिलेले पैसे, दान, धर्म, भिकाऱ्याला दिलेली मदत, हे सगळे जे आहे हस्तांतरणीय आहेत, ते तर आपण कुठे वगळतो? ते वगळून जे काही वस्तू तयार करण्यासाठी, सेवा तयार करण्यासाठी घटक वापरले होते, त्या घटकासाठी जो मोबदला मोजला गेलेला आहे त्या मोबदल्याची एकूण बेरीज म्हणजे उत्पन्न पद्धती आहे. एकूण बेरजेचा विचार यामध्ये करावा लागतो. हा त्याचा मूलभूत हेतू, मूळ विशेष घटक आहे ज्याच्यावर आधारित त्याची कारवाई केली जाईल. हा विशेष आधारस्तंभ पार्ट आहे. याप्रमाणे उत्पन्न पद्धती ही संख्यात्मक प्रगती आहे. उत्पादन पद्धती ही बऱ्यापैकी गुणात्मक म्हणता येईल, कारण तिथं वस्तू तयार होतात आणि त्या वस्तूवरच आपल्या देशाचा खरा GDP अवलंबून असतो. म्हणून देशात ऑलवेज सेवा किती आहेत यापेक्षा वस्तू किती आहेत अधिक महत्वाचं आहे, कारण वस्तूवरून देशाची खरी प्रगती दिसते. म्हणून आपण आपल्या देशात FDI, foreign direct investment, प्रत्यक्ष गुंतवणूक किती होते आणि त्यातून देशात किती वस्तू निर्माण होतात याच्यावर भर देत असतो. कारण नावच आहे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, प्रोडक्ट म्हणजे उत्पादन, उत्पादन किती झालं ते महत्वाचं आहे. ग्रॉस म्हणजे सकल, स्थूल, डोमेस्टिक म्हणजे देशात, देशात किती वस्तूचं उत्पादन झालंय ते महत्वाचं आहे. आणि त्या उत्पादनाचे मोजमाप कशात करा? पैशात, कारण त्यामुळे देशाची प्रगती समजायला पूर्ण वाव मिळतो. याप्रमाणे ह्याबद्दलचा घटक त्यामध्ये विशेषत्वाने विचारात घ्यावा लागतो आहे. तर इथं उत्पादन आणि उत्पन्न पद्धती या दोन्हीचा आढावा तुलनात्मकरित्या लक्षात येतो आहे. क्लिअर आहे?